नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. कर्मचारी व पेन्शनधारकांना जुलै दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना गुड न्यूज. माहे जुलै महिन्याचे वेतन पेन्शन देयकासोबत तीन आर्थिक लाभ मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. आणि अशा प्रकारे ही ऑनलाईन ब्रेकिंग न्यूज असून माहे जुलै वेतन मध्ये तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. त्या संदर्भाने आपण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचारी व पेन्शन धारकासाठी आनंदाची बातमी. जुलै दोन हजार पंचवीस वेतन देयक सोबत मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. कोणते तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. लाभदायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करा. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्यात वेतन व पेन्शन देयकासोबत तीन आर्थिक लाभ मिळणार आहे. पहिला आर्थिक लाभ वार्षिक वेतनवाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची दरवर्षी सालाबादाप्रमाणे माहे जुलै महिन्यात मूळ वेतनात तीन टक्के वेतनवाढ लागू करण्यात येते. त्याबरोबर मूळ वेतनासोबत इतर भत्ते देखील वाढ होणार आहे, जसे मूळ वेतनावर आधारित डी ए, ए आर आय, प्रोत्साहन भत्ता इत्यादी बाबी. दुसरा एक महत्त्वाचा आर्थिक लाभ मिळणार आहे महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना या महिन्याच्या शेवटपर्यंत दोन आर्थिक दोन टक्के डी ए वाढीचा मिळण्याची दाट शक्यता आहे. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून एकूण डी ए त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के होईल. त्याचबरोबर महागाई भत्ता फरक हा तिसरा लाभ महत्त्वाचा आहे. सदरील महागाई भत्ता हा दिनांक एक एक दोन हजार पाच पासून लागू केला जाणार असल्याने एक एक दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्याची फरकाची रक्कम राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांच्या माहे जुलै महिन्याच्या पगारासोबत अदा केले जाईल. वार्षिक वेतन वाढ जुलै महिन्याच्या पगारासोबत लागू होईल. याशिवाय डीए वाढीच्या निर्णयानंतर प्रत्यक्ष डीए वाढ व डीए फरकाची रक्कम जुलै महिन्याच्या पगारासोबत अदा केले जाईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केलाय आपल्या माहितीसाठी. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.